हॅलो फ्रेंड, तर आता मी झालेली आहे तयार. तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर तुमच्या सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि मला तर माझ्या भावाने चॉकलेट.
आणि हे बघा, आरवीला दिली तिच्या भावानी चॉकलेट आणि आर्या मागत आहे बिना राखी बांधायचीच ते चॉकलेट त्याला. तर आता मी बांधत आहे माझ्या भावाला राखी. दीदी, तुला पहिले दादा राखी बांध दादाला, त्याच्यानंतर दादा तुला गिफ्ट देते. आधीच गिफ्ट घेत नसतात, ठीक आहे मूर्ख. हे आरवी मोठी दीदी आहे तिची, तरी पण ऐकत नाही. गाईस, तुम्ही सांगा मोठी दीदी कशी असते, छोट्या दीदीला कशी ठेवते, हिला सांगा थोडंसं. हिचं चॅनल आहे आरवी दीदी म्हणून. ते मग घे ना, तिचा नाही काढू राहिला.
इकडून ना माझ्या मागून निघत असते चेहरा.
म्हटलं तर दोघांचा फोटो पाठवतो, त्याच्यासाठी मी व्हिडिओ ठेवायला.
आता आणला ना.
हा, टाकला नाही ना, मी बनवून ठेवायला आहे.
म्हणून.
आता स्कूलमध्ये आता खूप चांगली लागते आहे मम्मी. एकदम असली.
एकदम असली.
तू उठ ना का चिंगरे, थट बसली गोठे हार की ती.
बिझी आहे म्हणा मामा मी.
हे माझी आणि हे आहे माझ्या बहिणीची.
तुझी बहीण कोण आहे? हं? हा? हम्म. तुझी बहीण कोण आहे का? हा?
माझी बहीण आहे ना.
हा? हे का सौरभ दादाची मम्मी.
हम्म.
सौरभ दादा म्हणते खूप सिंपल आहे.
सुरू.
आता मी माझ्या भाऊला राखी बांधतो.
हां बघ. हां हां, छोटा लावतो.
इथे इथे इथे.
हो वहिनी.
तुला उलट बांधता येते का?
आता दादाच्या तोंडात दे चॉकलेट.
किसी की दादाची.
लाव दादाला. Very good. काय रे अश्विन दादा जवळ हो ना. चल ओवाळ दादाला. हॅलो फ्रेंड, तर आर्याने केलं बघा लगेच चेंज. का बरं काढला का तुलाच्या?
आपण लग्नात गेलतो ना.
<laughs> आणि वहिनी गेल्या त्यांच्या भावाला राखी बांधायसाठी. मीच म्हटलं त्यांना की तुम्ही जाऊन या आणि मी करत आहे गरमागरम भजे.
आता वर्षातून काय काढता राहू दे.
तर फॅमिली, हा आहे माझा मोठा भाऊ आणि आला राखी बांधायला. तर मग भाऊ, तुम्हाला काही दोन शब्द बोलायचे आहेत का बहिणीबद्दल?
नाही, काही बोलायचं नाही. राखी बांधायला आलो, राखी बांधा आणि आम्हाला घरी जाऊ द्या.
काय तुमची बहीण कशी आहे?
आम्हाला ड्युटीवर जायचं आहे.
अच्छा ठीक आहे. तर आपले भाऊ पोलीस आहेत
मुंबई पोलीस. एक दिवसाची सुट्टी आहे माझी.
आणि राखी बांधायला आले. ठीक आहे, धन्यवाद. आणि आता वहिनी साहेब
काय करा.
वहिनी काय चालला आणि जवळ भाऊ आहे.
ते नगरपालिकेत आहे.
तर फॅमिली 10 लाख मागू राहिले पोलीस असून आर्याला करायसाठी. तुम्ही सांगा हे खरं आहे की खोटं आहे?
खरं आहे.
द्यायला पाहिजे का?
द्यायला पाहिजे.
तर आर्याचे मागू राहिले ते 10 लाख, तर तुम्हीच सांगा द्यायला पाहिजे की नाही, कमेंट करून सांगा.
मला पाहिजे.
हे का तुझा चेहरा दाखव छान.
हो, मी इकडून आले.
आर्या आणि हे आहे आर्याची बहीण. नाव सांग तुझं. मैत्री.
माझं आर्या आणि माझं नाव मैत्री.
तुझं आर्या आणि तुझं? हा, आजही ट्युशनला चालला का?
हो.
हा, पण आज तर राखी आहे ना, रक्षाबंधनची सुट्टी नाही का?
हो. नाही.
अरे रे रे,
चला.
अरे रे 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 रे.
बाय.
अपील नाही करू शकत ना कोणी.
माई.
आम्ही दोघे बरोबर पाहिजे बरोबर. तुम्ही या फोटोग्राफर.
कोणते केले?
पहिले बुडील बांधतो.
तर फॅमिली, हे आहे माझी सगळ्यात लहान बहीण. इकडं पाहा आजी. आजीकडे पाहा.
बंद कर ना बाई,
हे आहेत मनकर्णाबाई गवई, माझी आजीबाई. आता गाणं म्हणा लागत बा आजी.
कपडे वाहिले.
बापरे.
किती खात मा शुगर होऊन जाईल.
मग पार्टी बांधली चालली असती गप्पा काय नाही.
ठीक आहे.
लढू नको, लढू नको, लढू नको.
रडू नको मा.
लढू नको. इकडे पाय ना, इकडे काढा, इकडे पाय ना असं.
मा, लढू नको.
लढू नको आजी, मी वकील आहो. लढू नको. बदलता चुरळना हो.
आता नको बदलू त्यांचे कपडे.
आता त्याच्या कंबरट्या लाथ.
घे, ओवाळ ओवाळ ओवाळ. व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे ना, ओवाळ ना.
नाही, थांब, उभी राहा तशीच 2 मिनिट.
ओवाळ बा एक मिनिट.
मोबाईल पाहिला बाबा.
मा पाहिला 1 लाखाचा, तुमचा 10,000चा.
आमचा गरीब राहता आहे बा.
तरी फोटो एका लाखाचा तरी फोटोच काढायला
10,000चा कसा चांगला राहील?
असा कसा काय फोटोच काढीन?
पण माय म्हणा, फोटो कोणाचा काढू राहिले तुम्ही? तो माणूस महत्वाचा आहे.
हा.
हो? पण तू कोणाचा काढू राहिले तुम्ही? तो महत्वाचा आहे माणूस.
नाही नाही, तसं नाही ते. वस्तू वस्तू 1 लाखाचा 10,000 रुपये.
जाऊ दे पाठवून.
काय खाल्लं तर अम्मा, हाफ प्लेट पावभाजी.
माई बहीण लय गोरी आहे त्यापेक्षा तीन पट.
फॅमिली, हा आहे माझा छोटा भाऊ आणि ही आहे माझी छोटी बहीण, जराशी शर्मिली आहे. आता तुम्हीच सांगा कोण चांगलं दिसते, हे की मी?
हे माझी लाडकी लाईनी बहीण. हो.